Hello guys, welcome back to my channel. तर आपला सुरू होत आहे आजपासून ब्लॉग आणि माझ्या बहिणीचा लग्न आहे. तर आजपासून आज आहे उठणा, म्हणजेच वड्या पापडे तेलना आहेत आमच्याकडे. आणि आज काल आमच्याकडे मेहंदी झाली, त्याचा शूट करायला मिळाला नाही, त्याची व्हिडिओ मी थोडे थोडे ब्लॉग मी टाकेन आणि तुम्हाला दाखवेन. तर आज बघा नवरीची बॅग पण भरली आहे, दाखवू. तर नवरी आज रेडी आहे बॅग घेऊन, इकडे बघू शकता तुम्ही कशी बॅग घेऊन रेडी, तिला आनंदच झालाय जायचा. आणि नवरीची मम्मी वडे पापडे करायला <laughs> बिझी आहे. ए बाई, तुझं काय झालंय? तू चाललाय का? तुझे मेहंदी कमी पडल्या का तुला? मेहंद्या कमी पडल्या? नवरी नवरीची बॅग घेऊन तयार आहे. कसं वाटतं का? कसं फील होतंय सर सोडून जाताना? आली आमची दात्री. हा गप गप. आणि नवरीचे पप्पा, नवरीचे पप्पा हाय काय? नवरीचे पप्पा हाय करा जरा. चला, तुमची मुलगी चालली आता, चला चला आता बाहेर पण बघू. या आमच्या मुली पाल्याच्या, ही दुसरी गुंजन. आता वेळची व्हिडिओ काढू आपण. ही नवरी इकडे बायका बसल्या वडे पापडे काढायला. हे आमच्या अंकिता वडे पापडे काढायला घेतली.
हा थांब बाई, कसं मग घे. बघ ना आधी जरा सावध करायचे आम्हाला.
हे आमच्या घेतल्या वडे पापडे करायला. ही आमची मोठी आई, ही आमची पाल्याची आई. हो, माझा नवरा आहे. अगं व्हिडिओ आहे ना. ही आमच्या गावातल्या काकू आणि आमची मावशी. हा व्हिडिओ चालू आहे. बायकांना काय समज नाही, ब्लॉग चालू आहे का काय चालू आहे त्या मोबाईल टीव्ही टीव्ही येईल तेव्हा बघा. पण हे काय असते एकदम स्लो मोशन काम चालू आहे त्यांचं. बघ ना, व्हिडिओ चालू केले एकदम स्लो मोशन झालं ते एकदम सगळ्या. आणि इकडे हितेश, हितेश हितेशला हितेश बोलायला लागतो ब्लॉग मधून. नमस्कार.
हाय गाईस, नमस्कार.
हाय गाईस.
आता आमच्या इथं लग्न आहे.
हा हा इंट्रोडक्शन इंट्रोडक्शन.
कृपया करके ध्यान दे सभी यात्रियों को, अभी हमारे वड़े निकाल रहे हैं सब.
हाँ हाँ, वड़े निकल रहे, वड़े बना रहे.
बटाटे वड़े नहीं, वो साबुदाना वड़ा
साबुदाना वड़ा नहीं रे भाई, वो गेहूं का वड़ा.
है, गेहूं का वड़ा.
और गया.
और कुछ नहीं. हेलो गाइस, हमारे इधर हमारा घर का काम चालू है, सब आ जाओ काम करने के लिए.
हाँ हा, यांचा ऐन टायमा घराचं काम करायला घेतले.
अर्ध्याला ओलवते, अर्ध्याला ओलच नव्हते.
आणि नवरी इकडे उभी आहे, वडे बापडे तडा घेतल्यात. पहिला वडा आता ना नवरी सोडणार आहे तेलान, फक्त ते नवरीला सांभाळून ठेवायला लागेल.
आता आमची नवरी इकडे आली. एक पापडी टाक, एक पापडी तिचा मान, एक पापडीचा. आता वडे पापड्याचा कार्यक्रम चालू आहे आणि नवरीचं काय चाललंय काय माहिती. जेव्हा दिवसा दिवसातली दुसरी साडी, पण नवरीला काय कंटाळा काय आला नाही ना, साडी ना झाला. आता एक पापडी लिंबा अय डोबे. हो सुस्तावली ती लगी लग्नाला जाऊन.
अजून तब्येत तशीच आहे.
चला
बायाना क म्हणतात मोटर म्हणतात मोटर.
मोठा. आता पहिली गेली.
पहिले नाही, चार पाच झाले अगोदर. त्या टोपामध्ये बघा पहिले तुम्ही. सगळा खोटा आहे, सगळा स्क्रिप्टेड आहे सगळा.
हा
तुझ्या या टोपामध्ये बघा पहिले तुम्ही, दाखवू इथं.
हा हा
सगळ्या पहिले वडा तिथे काढ.
त्या बघ, तेल गरम झाले का नाही बघवतो, तेल गरम झाले का नाही बघवतो आम्ही, समजलं ना?
टेस्टी तुम्ही हात घालून बघा ना.
हा
ते बाई तेल गरम आहे का बघ.
गॅस बारीक
आ, दिलेला बघ ना अगाशी गंधरे.
सुपामध्ये काढतात ना ते शिदा
गॅस बारीक करा गॅस.
पहिला पापडीचा मान हिने घेतलाय. ए पण हे चांगलं लागतं का? टाक तेलान टाक, तेलान टाक, तेलान टाक. पण ए चांगलं लागतं पापडी. पहिलीच उचलली तिने. अगं कचा कच खात ती पण. कचा कच पापड्या खायला घेतला निग्र. कचा खराव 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 पापड्या खाल्या निग्र. हा खराव खराव पापड्या खायला घेतल्या नुसत्या. एक नंबर आहे ना, ती विकत आणल्या त्या म्हणून. सुडा बाजार ही पोर रडली नाही आणि आता लढता ही कहू. हे दोघी रडायला लागल्या. आता ही मगाशी पोर व्हिडिओ बघत होती, व्हिडिओ बघता बघता रडायला लागली. मिंटा नको रडू, नको रडू. आता उठणं लावायचा कार्यक्रम चालू आहे आणि गडबड चालू आहे. या पोरींची गडबड किती आहे. हम्म या पोरींची गडबड चालू आहे. आता आमच्या नवरीबाईला उठणं लावायला घेतलं. या ही मांजर बघा.
या तिने मेहंदी ताई इथे घेऊ का?
आमचा ब्लॉग चालू. हाय गाईज बोल, हाय गाईज बोल, हाय गाईज बोल.
हाय गाईज बोल ना. असंच आहे हाय गाईज.
हा हाय गाईज.
दोन नाही ग. I go.
Aunty आता रांगोळी काढते, कणा काढते सॉरी, उठण्यासाठी. उमरा उमरा उमरी उमरा नाही उमरी आले. <laughs> उमरा नाही उमरी आले. उठणा पण रेडी आहे, उमरी पण रेडी आहे. उमरा रेडी नाही फक्त. आरती पण रेडी आहे, मामी पण रेडी आहे, सगळी रेडी आहे, फक्त नवरी रेडी नाही. ही बा महामाया.
उतर खाली, उतर जरा. हे माझे विद्यार्थी आले सगळे इकडे बसायला. हा अजून अरे इथे संपले का? <laughs> एवढेच आहेत. ही आमची गाडी.
D J Pamya in the mix, mix. मोगऱ्याची कली ग पोर, मोगऱ्याची कली ग,
मोगऱ्याची कली ग पोर मोगऱ्याची कली ग,
गालाव परतै खली ग, तिचे गालाव परतै खली ग.
घालाव परतै खली ग तिचे घालाव परतै खली ग.
मोठा मोठाले घरांच्या माझे पोरीला मागणी आली, हे मोठा मोठाले घरांच्या माझे पोरीला मागणी आली. हे मोगऱ्याची कली ग पोर, मोगऱ्याची कली ग, गालाव परतै खली ग, तिचे गालाव परतै खली ग.
मोगऱ्याची कली ग पोर मोगऱ्याची कली ग, घालाव परतै खली ग तिचे घालाव परतै खली ग.
बाबा मला द्या हो द्या हो द्या हो, हातान भरायचाय भरायचाय मला भरायचाय, एकदाचा ठरवून घ्या ठरवून घ्या ठरवून, मोर्चात महिन्याची महिन्याची लग्नाची बाबा मला द्या हो द्या हो द्या हो मोठे घरा.
मोठे घरा हिरवा चुरा, साखरपुरा, तारीख धरा.
भगवान बाबाची लाराची लेक, दिशा झाली आज नवरी,
दिशा झाली आज नवरी, दिशा झाली आज नवरी.
आभाला वाणी माया लावी, दर्शनाई ती कवरी,
माया लावी ते ग कवरी, माया लावी आई कवरी.
हर्षन भावाची बहीण जशी हाय काचेची ग बाहुली, हे हर्षन भावाची बहीण जशी दिशा काचेची ग बाहुली. हे मोगऱ्याची कली ग पोर, मोगऱ्याची कली ग, गालाव परतै खली ग, तिचे गालाव परतै खली ग.
मोगऱ्याची कली ग पोर मोगऱ्याची कली ग, घालाव परतै खली ग तिचे घालाव परतै खली.
सासर सोन्याचा ग सोन्याचा,
हाय लाखा मोलाचा.
सासू भेटली ग तुला भेटली ग,
आईचे मोलाची,
सासरा भेटला ग तुला भेटला ग,
बापाचे मोलाचा,
दिरूस भेटला ग तुला भेटला ग,
भावाचे मोलाचा,
नवरा भेटला ग तुला भेटला ग.
जसा राजा यो राणीचा.
सासर सोन्याचा ग सोन्याचा, हाय लाखा मोलाचा.
सासर सोन्याचा ग सोन्याचा, हाय लाखा मोलाचा. सासर सोन्याचा ग सोन्याचा, हाय लाखा मोलाचा.
जावई भारी चार चाकी त्याची गारी, जावई भारी चार चाकी त्याची गारी. पोरी फिरविल तुला फिरविल दुनिया सारी, पोरी फिरविल तुला फिरविल दुनिया सारी.
ईशा फिरविल तुला फिरविल दुनिया सारी, ईशा फिरविल तुला फिरविल दुनिया सारी, ईशा फिरविल तुला फिरविल दुनिया सारी, ईशा फिरविल तुला फिरविल दुनिया सारी.
मौला इश्क है खुदा, दुहाई देती है जुबान. दाटले रेशमी आहे धुके धुके, दाटले है धुके. हाँ, बोलती स्पर्श है बाकी मुके मुके, दाटले है धुके. हाँ.
दिवे लाखो मनामध्ये लागले लागले, दाटले रेशमी आहे धुके धुके, दाटले हे धुके. हा.
Won't you stay with me? Won't you be with me? No matter where I go, you are the one. Ooh, I love you, baby, I love you. Won't you stay with me? Won't you be with me? No matter where I go, you are the one. Ooh, I love you, baby, I love you. झेलते हलके हलके पावसाच्या सरी, आठवून का तुला रे झाले मी बावरी. आ, झेलते हलके हलके पावसाच्या सरी, आठवून का तुला रे झाले मी बावरी.
बेफिक्र मन हे झाले, भान प्रेमाचे आले, सोपे होईल सारे तुझ्या सवे.
दाटले रेशमी आहे धुके धुके, दाटले धुके हा.
बोलती स्पर्श है बाकी मुके मुके, दाटले हे धुके. मौला इश्क है खुदा, दुहाई देती है जुबान.
मांडीला जाता गो चावूल दलायला, आणीला पाटा गो हलद वाटायला.
मांडीला जाता गो चाऊल दलायला, आणीला पाटा गो हलद वाटायला.
मांडीला जाता गो चावूल दलायला, आणीला
गो हलद वाटायला.
मांडीला जाता गो चाऊल घालायला, अनिल काका गो हलद वाटायला.
अनिकेत नवरा पाटाव बसला हळदीचे दिसाला. अनिकेत नवरा पाटाव बसला हळदीचे दिसाला.
अनिकेत नवरा पाटावा बसला हळदीचे दिसाला. अनिकेत नवरा पाटावा बसला हळदीचे दिसाला.
कुंकवाचा तिला लावा त्या नवऱ्याला, तिल्यावा लाविला चावल शोभा त्या चावलाला.
मांडवाचे दारी आज उंबर मांडीला, पाच जणी बहिणी आल्या गो पोवायला.
केलनीचा खांब लावूनी मांडव सजविला. केलनीचा खांब लावूनी मांडव सजविला.
अनिकेत नवरा पाटावा बसला हळदीचे दिसाला. अनिकेत नवरा पाटावा बसला हळदीचे दिसाला.
पहिला मान दिला कुलाचे कुलदेवाला, मान काय दिला माझे घरचे खंडू देवाला.
अनिकेत नवरा बैसला पाटावरी, आई माऊलीचा हातू त्याच्या पाठीवरी.
अनिकेत दादाची हालत गाजते आजले या गावाला. अनिकेत दादाची हालत गाजते आजले या गावाला.
अनिकेत नवरा पाटावा बसला हळदीचे दिसाला. अनिकेत नवरा पाटावा बसला हळदीचे दिसाला.
अनिकेत नवारा बसलाई मांडवदाराला, तल्यात तो पाणी आना नायाला.
काकाना तांदळाला बोलवत्या मामाला, गोड काय भरविते मामी गो भाच्याला.
परमेश माली गातो या धवला जया मांडवदाराला. परमेश माली गातो या.
ए बेवडे.
छन छन पैंजण चांदीचा कमरबंद, खनखन बांगड्यांचा हिरवा पिवळा रंग, लावणी केसात गजरा पांढरा आणि शुभ्र, दिसते इतकी सुंदर कोणीही होईल दंग. काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी, हले हले आली ती माझ्या पाठी पाठीशी, बोलली अहो भेटाना नदीच्या काठीशी.
ए बस.
एक हात वरती कर आता. ए, ए, हॅलो हॅलो नाचा.
हे राहू दे रे. ए, चला उठता.
मला जाऊ द्या ना घरी, मला जाऊ द्या ना घरी, मला जाऊ द्या ना घरी, मला जाऊ द्या ना घरी.